अशोकनगर येथे दोन लाख सतरा हजार चारशे छत्तीस रुपयाच्या गुटख्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजून वीस मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून एकोणीस मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक अकरा जानेवारी रोजी शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या अशोकनगर या ठिकाणी आरोपी हा अवैधरित्या विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपन्याचा गुटखा व पानमसाला, तंबाखू, जर्दा हा एकत्रितरित्या करून ज्यामुळे मनुष्याच्या मानवी जीवितास धोका पोहोचेल अशा पदार्थाची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात ठेवून चारचाकी क्रमांक एम एच बारा के एन बेचाळीस पस्तीसमध्ये विविध कंपनीचा माल हा एकूण दोन लाख सतरा हजार चारशे चारशे छत्तीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अजित गोरख शिकेतोड यांच्या फिर्यादीवरून आरोपी शेख अरबाज शेख कट्टू, राहणार एकवीस वर्ष, राहणार बिलालनगर, इमामपूर रोड, बीड यांच्या विरोधामध्ये पेठबीड पोलीस ठाण्यात कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस ब, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर बी एन एस दोन हजार तेवीसनुसार पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मोदीराज हे करत आहेत.